नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम. आज महाराष्ट्राच्या सत्ताकारणाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. नुकतीच 2024ची लोकसभेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला सुमारे 30 जागा मिळाल्या आणि त्यामुळं महाविकास आघाडी ही आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं फॉर्ममध्ये आलेली आहे. तिच्या आशा पल्लवित झालेल्या आहे. एकूण विधानसभेच्या वाढीबद्दल बोलताना मतांचे टक्केवारी जी आहे, 156 ठिकाणी महाविकास आघाडी विधानसभेमध्ये त्यांना जास्त मतं युतीपेक्षा मिळाली आहेत. याचा अर्थ त्या ठिकाणी त्यांचे आमदार निवडून येतील असं एक चित्र आहे. त्यामुळे 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी, मग त्यामध्ये शिवसेना उद्धव गट, शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी पार्टी आणि काँग्रेस यांचा समावेश होतो. त्यामुळं शिंदे गटामध्ये तसेच अजित पवार गटामध्ये खळबळ माजलेली आहे. आगामी विधानसभेच्या दृष्टीनं आमदारांना आपल्या सीट राखता येणार की नाही याची शंका निर्माण झाल्यामुळे आमदार स्वगृही परतण्याचे वेध लागल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकार अस्थिर होण्याची शक्यता आहे. आतापर्यंतचा जो काही कलपात, ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीने आपल्या ED, CD, CBIचा वापर करून, आपल्या सत्तेचा वापर करून उद्धव ठाकरेंची शिवसेना तोडली, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांची तोडली, त्यामुळे लोकांनी भारतीय जनता पार्टीला नाकारलं आणि त्याचा फटका भारतीय जनता पार्टीला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आला आणि सिंगल डिजिटमध्ये भारतीय जनता पार्टी आलेली आहे. एक वेळा 42 जागा, म्हणजे 23 जागा भारतीय जनता पार्टी आणि 18 जागा या शिवसेना युती असं मिळून ज्या 42 जागा होत्या त्या एकदम खाली आलेल्या आहेत आणि शिंदेना घेतल्यामुळं एकूण 17 जागा राहिलेल्या आहेत आणि त्याचा फटका आता भारतीय जनता पार्टीला बसला. लोकांच्या नाराजीचा फटका बसल्याने भारतीय जनता पार्टी आता सावध झालेली आहे आणि आगामी विधानसभेच्या दृष्टीनं आता हालचाली चाललेल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील वातावरणाचा पारा वाढलेला आहे. बघूया थोड्या दिवसात याचे काय रिॲक्शन होते, कोण कुठे पक्ष बदलतो, काय करतो आणि याबद्दल आपलं म्हणणं काय आहे, याबद्दल आपण कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.